मत आमचे अन राज्य तुमचे चालणार नाही, डॉ.राजरत्न आंबेडकर गरजले. युसुफ पुंजाणी यांच्या समर्थनात घेतली कारंजा येथे सभा. मत आमचे अन राज्य तुमचे असे आता चालणार नाही, असे म्हणत रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ.राजरत्न आंबेडकर यांनी मुस्लिमांमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देशाच्या संविधान सभेत गेले, या उपकाराची परतफेड म्हणून ए I am I एमचे कारंजा मतदारसंघातील उमेदवार मोहम्मद युसुफ पुंजाणी यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठविण्यासाठी दलित, मुस्लिम आणि बुद्धिस्ट मतदारांनी शतप्रतिशत एकत्र येऊन त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे आवाहन मतदारांना केले. ए I am I एमचे उमेदवार मोहम्मद युसुफ मोहम्मद शफी पुंजानी यांच्या प्रचारार्थ चौदा नोव्हेंबर रोजी शहरातील पुंजानी कॉम्प्लेक्स जवळच्या मैदानावर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. ए I am I एमचे वाशिम जिल्हाध्यक्ष नरुमखान, ऑल इंडिया उलेमा बोर्डचे रजी राष्ट्रीय महासचिव अंजर अनवर खान व ए I am I एमचे पदाधिकारी, कार्यकर्ते व पुंजानी यांचे समर्थक मंचावर उपस्थित होते. डॉ.राजरत्न आंबेडकर म्हणाले की, तत्कालीन वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबईतून संविधान सभेत जाण्याचा प्रयत्न केला, पण विरोधी मानसिकता असणाऱ्यांनी त्यांचे दरवाजे या ठिकाणी बंद केले. हे समजल्यावर पश्चिम बंगालमधील मुस्लिम बांधव बाबासाहेबांच्या पाठीशी उभे राहिले, म्हणून बाबासाहेब संविधान सभेत दिसले. या देशातील मुस्लिम बाबासाहेबांसोबत नसते तर त्यांना संविधान तयार करता आले नसते. मुस्लिमांनी हा जो उदारपणा दाखवला त्याच्या परतफेडीसाठी विधानसभा निवडणूक ही संधी आहे. सर्वांना मिळालेला मताधिकार ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. या अधिकारासाठी ते झगडले, त्यांनी खूप कष्ट घेतले. केंद्राच्या मुस्लिम विरोधी धोरणाचा आंबेडकर यांनी समाचार घेतला. मुसलमान हे या देशाचे नागरिक आहेत हे सिद्ध करण्यासाठी सरकार त्यांना एक हजार नऊशे पन्नास या वर्षातील पुरावा मागते. नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी त्यांना आधार कार्ड वगैरे काहीही चालत नाही. मतदानाचे वेळी नागरिकत्वाचा पुरावा का मागितला जात नाही? आधार कार्ड पाहून मतदान कसे काय करू दिले जाते, असा खोचक सवाल डॉ.राजरत्न आंबेडकर यांनी विचारला. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News twenty four, aapki awaz.
वहां अमित शाह देखे कि अरे कारंजा से तो पतंग लहरा रही। बस मैं इतनी, क्योंकि समय की पाबंदी है, मैं आप लोगों से इतनी गुजारिश करना चाहूंगा और मैं यूसुफ भाई को अभी से ही आप लोगों को देख के ही, मैं शायद तेईस तारीख को ना आ पाऊं, मैं अभी से ही आपको बधाई देना चाहूंगा कि आज कारंजा मानोरा से ऐसे बोलने वाले लोग हमें कारंजा के महाराष्ट्र के विधानसभा में भेजने हैं. महाराष्ट्र के विधानसभा में हमको हम उनको देखना चाहते हैं. समाज की आवाज बुलंद करके हम इनको भेजना चाहते हैं. आप लोगों उनके पीछे डट कर खड़े रहिए. इतने.